श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे यामुळे लक्ष्मीचा वास घरात होतो मीठ घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत करते पैशाची आवक वाढवते मिठाचे स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टीमध्ये विशेषत जीवनाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते त्याचबरोबर जीवनातील समस्यावर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो एवढेच नव्हे तर पैशाच्या संबंधित समस्या झटपट दूर होतात कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे ते समुद्र समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले आहे म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते त्यासाठी ते कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा एक एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजे खडे मीठ चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात मीठ आणि लवंग याच्या मिश्रणाची पाणी घरात फवारली असता घरात इतका सुगंध दरवळतो असंच छोट्या छोट्या वाट्यामध्ये खडेमीठ भरून त्यामध्ये लवंगा टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या हॉ घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून ते कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही घरातील जे काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करतं हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं किंवा तर त्यावेळेसच तुम्हाला ते किचनमध्ये सिंकच्या पाण्यात विसर्जित करायचं आहे आधी सांगितल्याप्रमाणे खडेमीट लक्ष्मीचा भाऊ आहे त्यामुळे आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकरात लवकर पडतो तसेच लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे शुक्रवारी करून बघा तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते तुम्हाला निर्मल्यात टाकायचे आहे आणि हे मीठ जे आहे सर्व अडचणी दूर करण्यासाठी काम करेल दोन जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक चिमुटभर मीठ घेऊन त्याच्यावरून उतरून घेऊन वाहत्या पाण्यात सोडून द्यावे त्यामुळे नजरदोष निघून जातो व्यक्तिगत बाधेसाठी एक चिमुटभर मीठ घेऊन ते सायंकाळी आपल्या अंगावरून तीन वेळा उतरून बाहेर टाकून द्यावे असे सारखे तीन दिवस करावे जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे तुम्हाला याचा नक्कीच फरक पडेल तीन वास्तुदोषात मिठाचे उपाय सांगितले आहेत छोटा काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग वॉश वॉशबेसिनमध्ये ती मीठ टाकून द्यावून नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहून द्यावे यामुळे आपल्या घरात जो काही दोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल चार धनप्राप्तीसाठीही मिठाची काही चमत्कारी उपाय आहेत ते आता आपण पाहूयात मिठाला काचच्या भरणीत ठेवावे व त्यात दोन चार हिरवे बेलदोडे व लवंगा टाकाव्यात असे केल्याने पैशाची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते या उपायाने मिठास तर सुगंध येईलच याशिवाय धनाची कमतरताही भागणार नाही पाच मीठ आणि जेवणातील आपल्या जीवनातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ ताळणी होतो म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो मिठाच्या बाबतीत आपल्याला करायचे आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपू द्यायचे नाही आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एक पॉकेट शिल्लक ठेवायचे आहे आणि मीठ बर्नीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवू नये याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नाही यामुळे परस्पर संबंध खराब होतात अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारीच दिवशी खरेदी करून आणावे प्रत्यक्ष शुक्रवारी नाही शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचे आहे मिठाचे हे उपाय आपल्याला कशाप्रकारे करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय धरून ठेवत असतो तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकी सुरशी दूर होतो हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चितच फायदा आपल्याला होतो आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून आंघोळ करून पहा शरीराला आलेली मरगळ निघून जाते सहा मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेली वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आपल्या अवतीभवती ऊर्जेचे जे वातावरण असते ते सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे अडखून पडतात आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता जी संपूर्णपणे नष्ट होते एवढा हा प्रभावी उपाय आहे हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावसेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यात थोडंसं तुम्हाला खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कोणाच्या दृष्टीस पडणार नाही बाथरूममध्ये असलेले नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात त्यानंतर त्याचा एकंदरीत त्याचा प्रभाव वास्तूच्या शांतीवर ए अतिशय प्र परिणामकारक ठरतो घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसे येण्याची मोक मार्ग मोकळा होतो सात स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो परंतु स्वयंपाक करतानाच भाजी चाकून पाहू नये त्यामुळे दारिद्र्यता येते असे देखील म्हटले जाते भगवंतांना निवेद दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये आठ मिठामुळे तुमची दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे ते मीठ एका लाल कपड्यात घेऊन त्याची गाठोडे करून तयार ठेवा आणि ते गाठोडे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून घ्या त्यामुळे तुमच्या घरात येणारे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही नऊ एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावी बाथरूममध्ये खडे मीठ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार होतो यामुळे माता लक्ष्मी स्थायी रूपात आपल्या घरामध्ये निवास करते परंतु प्रत्येक महिन्यात हे मीठ बदलावे जुने मीठ टाकून देऊन त्यात नवीन मीठ भरावे टॉयलेटमध्ये एका कोपऱ्यात ते मीठ समुद्री मीठ काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवावं व वा पंधरा दिवसांनी ते टॉयलेटच्या सिंकमध्ये टाकून त्यात नवीन मीठ भरावं जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबरट्यावर लाल रंगाने जाड रेषा काढून घ्यावी त्यामुळे वास्तुदोष दूर होतात कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ